AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
नमस्कार नमस्कार, मी मधुकर हिरामण वायकर. मला हे पोलिओ झालेला आहे. इतरांना पोलिओ होऊ नये म्हणून मी सदैव प्रचार करीत आहे. तर 3 मार्चला राज्यभर पोलिओचा कार्यक्रम आहे. तर आपल्या मुला मुलींना 0 ते 5 वर्षातील बालकांना पोलिओचा डोस पाजा आणि पोलिओपासून मुक्त करा. सिर्फ दो बूंद जिंदगी के लिए अशा वाक्यांनी जाहिरात करणारे सुपरस्टार अमिताभ बच्चन आपण अनेकदा टीव्हीवर पाहता, परंतु मला पोलिओ झालेला आहे म्हणून मी गेल्या 30 वर्षापासून हा प्रचार करीत आहे की आपल्या बालकाला पोलिओ होऊ नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि उद्याच्या 3 मार्चला आपण पोलिओ बूथवर जाऊन आपल्या बालकाला डोस द्यायचा आहे.